जो व्यक्ती बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नाला शरण येतो व पंचशिलेतील पाच तत्वे प्राणीहिंसा न करणे, चोरी न करणे, व्यभिचार न करणे, खोटे न बोलणे तसेच मादक द्रव्याचे सेवन न करणे या पाच शिलाचे परिपूर्ण पालन करतो तोच खरा श्रावक किंवा उपासक होय, असे स्पष्ट प्रतिपादन श्रीलंकेचे भन्ते गुनानंद यांनी सतरा सप्टेंबरला वडनेर भोलजी येथे वर्षावास निमित्त ग्रंथ प्रवरणा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात धम्मदेशना देताना केले. समुद्र ज्याप्रमाणे मृत व्यक्तीला आपल्या पाण्यामध्ये सामावून घेत नाही, बाहेर फेकतो, त्याचप्रमाणे जो व्यक्ती शिलाचे पालन करत नाही तो व्यक्ती धम्मतत्वानुसार मृत झालेला आहे आणि मग तो धम्माबाहेर फेकला जातो, म्हणजे श्रावक किंवा उपासक राहत नाही, असेही त्यांनी पुढे सांगितले. शील हे अनमोल रत्न व धन असून ज्याप्रमाणे व्यक्ती मौल्यवान वस्तू धन सांभाळून ठेवतो त्याचप्रमाणे आपण पंचशिलाचे रक्षण केले पाहिजे. कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः भन्ते गुणानंद यांच्या हस्ते दीप प्रज्वलन व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तथागत भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोला माल्यार्पणाने झाली. त्यानंतर मिलिंद प्रश्न या ग्रंथाचे समारोपीय वाचन ग्रंथवाचक भगवान इंगळे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपासक उपासिका उपस्थित होत्या. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्रल्हाद इंगळे, भागवत दाभाडे, अनिकेत मेंढे, राजेश इंगळे, गयाबाई इंगळे, राधा इंगळे, केशर इंगळे, दरुबाई इंगळे, सयाबाई इंगळे, बाली इखारे यांनी परिश्रम घेतले. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.